आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता car craft services private limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. सावंतवाडी संस्थानचा तीनशे पासष्ट खेड्यांचा रक्षणकर्ता म्हणून श्रीदेव उपरलकर देवस्थानची ओळख आहे. आज या देवस्थानचा वाढदिवस साजरा होतोय. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आणि हाकेला धावणाऱ्या देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सवाला सकाळपासूनच भक्तांच्या गर्दीनं प्रारंभ झालाय. पाहुयात वार्षिकोत्सवाची दृश्य.
हाकेला धावणारा, नवसाला पावणारा देव उपरलकर म्हणून ज्याची ख्याती आहे तो सावंतवाडीच्या तीनशे पासष्ट खेड्यांचा अधिपती श्रीदेव उपरलकर देवस्थान आपल्याला पाहायला मिळतं. देवस्थानचाच वार्षिक जत्रोत्सव पाहायला मिळतोय. भाविक अगदी गोवा, कर्नाटक, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले भाविक येतात, इथे नतमस्तक होतात. देवाचरणी आपला जो काही नवस असेल किंवा आपल्या जे काही भावना असतील, आपलं मागणं असेल हे मांडताना पाहायला मिळतात. या सावंतवाडी संस्थांची जेव्हा निर्मिती झाली, जवळपास चारशे वर्षांचा इतिहास या संस्थांला आहे आणि त्या संस्थांच्या स्थापनेनंतर जवळपास पंचवीस वर्षानंतरचं हे देवस्थान आहे. उपरलकर देवस्थान असं या देवस्थानाची ओळख आहे, ख्याती आहे. चार सीमारक्षक या शहराला निर्मिती करताना नेमले होते आणि त्यातला एक म्हणजे श्रीदेव उपरलकर. आणि धार्मिकदृष्ट्या हा हाकेला धावणारा, नवसाला पावणारा राखणदार म्हणून श्रीदेव उपरलकरची ख्याती आपण पाहत असाल तर मोठ्या संख्येनं भाविक इथे आलेले आहेत. या उपरलकर देवस्थानामध्ये जे राखण रखवाली इथे करतात या देवस्थानची, ते विद्याधर शितप आपल्यासोबत आहेत. काका, आज वार्षिक उत्सव होतोय देवाचा, भाविक मोठ्या संख्येनं येत आहे, काय सांगता?
हे देवस्थान हे संस्थांपासून चालत आलेलं आहे. तर ह्या ठिकाणी भाविकांची बरीच गर्दी आहे आणि हे सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून तीर्थप्रसाद आपल्याकडे पूजा चालून तीर्थप्रसाद चालू आहे. तर भाविक आणि हे देवस्थान हे जागृत आहे, त्यामुळे भाविक जो समोर येतोय हा प्रत्येक कामं त्यांची असलेली आज निपटली जातात, प्रत्येक अडचणीतून बाहेर पडला जातो आणि त्याची कृपादृष्टी आणि आम्ही मेहनत त्या ठिकाणी घेऊन प्रत्येक भक्तगणांचं प्रामाणिकपणे काम करून प्रत्येकाला त्या ठिकाणी यश मिळण्यासाठी आम्ही प्रत्येक देवतेकडे विनंती करतो आणि त्या विनंतीनुसार प्रत्येकाचं काम श्री उपरलकर देवता, राज्याची पाटेकर देवता, सावंतवाडी संस्थान रत्नागिरी पूर्ण त्यांच्या पाठीशी भक्तगणांच्या उभा आहे.
निश्चितच आपण पाहतो हे होते विद्याधरजी शितप. इथले जे देवस्थान पूर्ण ची राखण करतात ते विद्याधरजी शितप आपल्यासोबत होते. मी आमच्या दर्शकांना दाखवू इच्छितो की समोर जर आपल्याला घुमटी दिसत असेल, वरती जो सजवलेला भाग आपल्याला काही प्रमाणात पाहायला मिळतोय, थेट वरची दृश्य मी साहिलला विनंती करतो की त्यांनी ती दाखवावी. वरच्या भागामध्ये आपल्याला रानामध्ये काही जो भाग दिसतोय जिथे पूर्णपणे सजावट केलेली आपल्याला पाहायला मिळते, तिथे पण आपण जाणार आहोत. पण थेट ही दृश्य मी तुम्हाला दाखवतोय की जिथे पूर्णपणे सजावट आपल्याला दिसते तिथे खरं तर जेव्हा चार सीमारक्षक नेमले होते त्यावेळी ज्या दगडांची स्थापना करण्यात आली होती, शिव म्हणजे शिवलिंगाचं प प्रतिप किंवा शिवाचं दैवत म्हणून त्या ठिकाणी जी स्थापना करण्यात होती त्यातला जो उपरलकर देवस्थान आहे त्याची स्थापना सीमारक्षक म्हणून जेव्हा चार सीमेंवर करण्यात आली तेव्हा त्या ठिकाणी करण्यात आली, तेच देवस्थान आहे. आणि त्यानंतर आपण जी मूर्ती इथे पाहतोय ते सावंतवाडीतलेच एक नागरिक जे प्रभाकर मसूरकर म्हणून जे होते त्यांना साक्षात्कार झाला आणि साक्षात्कारात जी मूर्ती आपल्याला इथे दिसते ती त्यांना साक्षात्कारात दिसली आणि त्यानंतर या ठिकाणी ही मूर्ती उभारण्यात आली. गेले अनेक वर्ष हा वार्षिक उत्सव देवाचा वाढदिवस म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. आपण पाहिलं तर गोवा राज्यात जसं बोडगेश्वर आहे तसा सावंतवाडीतल्या हा सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यात उपरलकरची ख्याती पाहायला मिळते. राखणदार, रखवालदार म्हणून या देवाकडे पाहिलं जातं. हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून या देवाची ख्याती असून आज या त्याच्या वार्षिक उत्सवानिमित्त अगदी महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकचे भाविक आहेत ते त्याच्या चरणी लीन होताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.